नमस्कार, आज आलोय आपण उमरे गाव आहे, इथल्या अनिता काळे मॅडम आहेत आपल्या. तर आपलं एक नवीन प्रोडक्ट लॉन्च झाले बघा, अँटी ॲडिक्शन. त्या अँटी ॲडिक्शनचा खूप छान रिझल्ट आलाय मॅडमच्या मिस्टरांना. पण तो काय रिझल्ट आलाय, कसा आलाय, इथं मॅडम आहेत आपल्याकडं, मॅडमकडूनच विचारू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, किती दिवसापासून, म्हणजे तुमचे मिस्टर किती दिवसापासून ड्रिंक करत होते?
10 ते 12 वर्ष झाले.
10 ते 12 वर्ष झाले. अरे बापरे. आणि किती म्हणजे थोडं प्रमाण होतं का जास्त प्रमाणात करत होते?
जास्त प्रमाणात मॅडम.
हां,
दिवसभर नशेमध्ये राहत होते.
दिवसभर नशेमध्ये राहत होते.
नशेमध्ये.
आणि मग मॅडम, आपलं अँटी ॲडिक्शन आलंय बघा, किती दिवस झाले चालू केलेला?
जवळजवळ 3 आठवडे झाले.
3 आठवडे. मग तुम्हाला काय जाणवलं मॅडम 3 आठवड्यात आपल्या?
मॅडम, 3 आठवड्यामध्ये नाही का, ज्या दिवसापासून दिले ना त्यांना, त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशीपासून नाही का त्यांनी ड्रिंकला हातच नाही लावलेला.
अरे बापरे, दुसऱ्याच दिवशी?
दुसऱ्या दिवशीपासून ड्रिंकला हात नाही लावलेला.
बघा, एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे आपलं. मॅडम म्हणतात एवढे 12-15 वर्षापासून पित होते, ज्याने दुसऱ्याच दिवशी ड्रिंकला हात नाही लावला, म्हणजे मिरॅकल करणारं प्रोडक्ट आहे.
आणि जे ते म्हणते, जे मी नशा करीत होतो ना, आता नाही का तंबाखू पण खाते आणि नाही का हे पण खाते, मावा मावा खाते, पण त्याची पण नशा आहे ना त्यांना मात्रट लागत.
बघा, मावा खात होते, तंबाखू पण खात होते आणि ड्रिंक पण 10-12 वर्षापासून करत होते, पण म्हणजे त्याची टेस्ट बदलली. एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे, म्हणजे विश्वास पण नाही बसत. तर नाही का विश्वासाने आपण लोकांना हे प्रोडक्ट देऊ शकतो आणि ॲज अ गुड कर्मा प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो. तुम्हाला काय वाटतं मॅडम, 100% हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे?
पोचलंच पाहिजे मला मॅडम त्याच्यावर आहे.